पण सांग ना कसा झाला. वा, माझ्या हातामध्ये जादू आहे. जवळ आपण मेन शॉप मध्ये आणि थोडी मदत करू लागूयात. क्लास दिसताय ना, त्याची टोपी माहिती पूर्ण पांढरी दिसते. काय झालं, डोळ्यातून पाणी आलं.
हे डोळ्यात खरं पाणी आलं.
निघलं निघलं निघलं, बळजबरी हसते.
हे बघ, बळजबरी हसतोय तू.
आला रे, खरंच दिसतंय रे. रडलं, रडलं.
रडलं रडलं, डोळ्यात पाणी आलंय त्याच्या.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता आहे ना माझी आंघोळ वगैरे पण झालेली, खूप वेळ मी टाइमपास पण केलेला आहे, पण तरी पण ऋषी अजूनपर्यंत उठलेला नाही आहे. कारण ना तो रात्रीला इतका लेट आला होता शॉपवरून आणि शॉपवरून आला, त्याने जेवण केलं, आंघोळ केली, मग त्याच्यामध्ये ना त्याचा खूप टाइमपास झाला आणि त्याला झोप पण लवकर लागली नव्हती, म्हणून तो सकाळ सकाळी चार की पाच वाजता झोपला. त्याच्यामुळे म्हटलं त्याची ना पूर्ण झोप कंप्लीट होऊ द्यावी. आणि आज आमच्या इथे ना इतकं आभाळ पडलेलं आहे, बापरे, नुसतं सर्वीकडं आभाळ आभाळच दिसतोय, म्हणजे सनलाईट पण नाही. हिवाळ्यामध्ये एवढं आभाळ दिसतंय ना, असं वाटतंय खूप जोराचा पाऊस येणार आहे. मी तर जसं ब्रश केला ना तसं सर्वात आधी नाश्ता करून घेतला होता, कारण की मला खूप जास्त भूक लागली होती आणि ऋषीसाठी पण मी नाश्त्याचं सर्व तयारी करून ठेवलेली आहे. पण आता ऋषी उठतच नाही, मला त्याला आहे ना गरमागरम नाश्ता बनवून द्यायचा आहे. आता खूप जास्त लेट पण झालेलं आहे, कारण की आता आहे ना एक वाजलेला आहे दुपारचा. सो मी आता खाली जाते आणि त्याला उठवते. ऋषी, ऋषी उठो, चलो उठो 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 उठो, गुड मॉर्निंग. उठ ना उठ ना, माहिती आहे रात्री तुझी झोप नाही झाली, पण मग तू आता काय कर, नाश्ता वगैरे कर मस्त पोटभर आणि परत झोप वाटलं तर परत आराम कर. हा, आणि रात्रीला ऋषी जेव्हा आला होता ना तेव्हा त्याने हे चिप्स घेऊन आले होते, अमीर ओके चिप्स. खाऊ का मी तुझे हे चिप्स? खाऊ?
हो
सर्व खाल्ले तर चालतील?
हो हो हो.
खाऊ दे ना. काय प्रिंगल्स, काय बोलतो त्याला, प्रिंगल्स, पेरी पेरी फ्लेवर वाले. खाऊन बघूयात आपण कसे. किती रुपयाला आहे रे हे? अरे नॉर्मल चिप्स सारखे नाही आहेत हे, वेगळे चिप्स आहे.
हो.
हे आलूचे पण नाही आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. एकशे वीस रुपयाला हे एवढंस, एकशे वीस रुपयाला एवढेसे चिप्स. आता ऋषीला मी उठवलेलं आहे, तोपर्यंत आहे ना मी त्याला गरम पाणी लावते आणि त्याला नाश्ता सुद्धा बनवते. मी ऋषीसाठी टेस्टी टेस्टी नाश्ता बनवते. तर आज मी त्याच्यासाठी बनवणार आहे ऑमलेट पराठा. हा, अंडा पराठा पण म्हणू शकता तुम्ही, ऑमलेट पराठा पण म्हणू शकता. सो जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता, बट मी त्याला हेल्दी आणि टेस्टी ऑमलेट पराठा करून देणार आहे आता. हेल्दी आणि टेस्टी नाश्ता बनवायसाठी ना मला लागणार आहे टमाटर, कांदा, पत्ताकोबी आणि मेन इंग्रेडियंट म्हणजे आमच्या घरी ना फर्स्ट टाइम ब्रॉकरी आलेली आहे. पण हिला कसं करताना आम्हाला माहितीच नाही, पण मी आता युट्यूबला बघितलं की ही ना आपण सलादमध्ये किंवा मग अंडा आमलेटमध्ये वगैरे यूज करू शकतो आणि ती खाणं आहे ना खूप जास्त पौष्टिक राहतं. सर्वात आधी आता मी यांना आहे ना बारीक बारीक चॉप करून घेते. सर्व चॉपिंग झालेली आहे. या ठिकाणी मी ब्रॉकरी सुद्धा कापून घेतलेली आहे. सर्वात आधी ना ब्रॉकरीला फ्राय करून घ्यायचं, मीन्स डीप फ्राय नाही करायचंय, बस तव्यावर मी थोडं तेल टाकणार आहे आणि ब्रॉकरीला फ्राय करून घेणार आहे.
आता आपली ब्रॉकरी ना ती छान फ्राय झालेली, म्हणजे जी कच्ची कच्ची लागते ना तो कच्चवटपणा तिच्यातला सर्व निघालेला आहे. बाकीचे व्हेजिटेबल सुद्धा कट वगैरे केलेले, त्यांना फ्राय करायची काहीच गरज नाहीये. मी आता आहे ना पराठा लाटून घेते एकदा. ऋषी, तुझ्यासाठी ना मी अमीरो का खाना बना रही हूँ.
असं काय बनवते लच्छा पराठा?
नाही, ऑमलेट पराठा.
हे काय काय आमिर आमिर लावलंय का सकाळपासून? इथं चड्डी फाटली माझी.
मग तू हा चड्डी फाटली, मग एकशे वीस रुपयाचे चिप्स आणायची काही गरज होती का?
खाऊन बघायचे होते, मग टेस्ट पण तर माहित पाहिजे तोंडाला की कसे बाबा ते एकशे वीस रुपयाचे चिप्स म्हणून. माझ्यासारखं गरिबांनी ते पाच रुपयाचे चिप्स पण अठरा वर्षात झाल्यावर मी खायला लागलो. लहानपणी मी चिप्स पण नाही खाल्लेले. मग आता एकशे वीस रुपयाचे चिप्स मी घेऊ शकतो तर घेऊन बघितले की कसे लागते. पाच रुपयावाले चिप्सच चांगले.
तुझ्यासाठी ना मी मस्तपैकी ऑमलेट पराठा बनवते, नवीन एक्सपेरिमेंट आहे, खाऊन सांगशील कसं झालं.
तुझ्या मिनी ब्लॉग मध्ये मला रेसिपी बघायला आवडेल त्याची.
सो गाईज, तर फायनली ऋषीसाठी टेस्टी टेस्टी नाश्ता तयार झालेला आणि यामध्ये ना मी पूर्ण तूप वापरलेले, थोडं पण तेल यूज नाही केलेलं आहे आणि त्यामध्ये ब्रॉकरी आहे, कांदा, टमाटर, सर्व पौष्टिक पौष्टिकच वस्तू आहे. आणि मसाला पण मी खूप जास्त कमी वापरलेला आहे, फक्त लाल तिखट थोडं टाकलेलं आहे आणि त्यानंतर काळी मिरी टाकलेली ना, त्यामुळे ते एकदम हेल्दी आहे. ऋषी, तुझ्यासाठी टेस्टी टेस्टी नाश्ता.
टेस्टी की नाही ते मी ठरवणार, तू बनवलाय.
बरं सांग, हेल्दी हेल्दी नाश्ता. ओके, खाऊन सांग ना कसा झाला. गरम असेल हळू.
एक नंबर.
यम्मी आहे.
हम्म अंडा रोल आहे, अंडा रोल.
त्यामध्ये ना मी ब्रॉकरी सुद्धा टाकलेली आहे आणि मेन म्हणजे पूर्ण ब्रॉकलीच असतं, ब्रॉकली सॉरी मला नाही येते त्याचं नाव, ब्रॉकली.
ब्रॉकरी. मला वाटलं काय टाकलं बाबा आता हिनी.
आणि त्यामध्ये ना मी पूर्ण तुपाचा वापर केलेला आहे, सो ते तुझ्यासाठी खूप जास्त हेल्दी आहे.
एक नंबर, खरंच मस्त आलंय.
खरं छान झालेलं आहे. ओके, तू जिम कर, मग मी तुला यापेक्षा पण जास्त हेल्दी हेल्दी बनवून खाऊ घालेल. मग कधी प्रण घेतोय तू जिमचा आता?
एक जानेवारी.
ओके.
अरे आता स्वतः आपण टेस्ट करून बघते कसं आहे ग.
वा, माझ्या हातामध्ये जादू आहे,
शी,
एक नंबर आहे, मस्त आहे.
स्वतःच्या हाताची कोण पप्पी घेतात? दोघं खाऊ अर्धा अर्धा.
नाही, मी माझ्यासाठी वेगळं बनवत, तू खाणार नाही मग परत. तर आता या ठिकाणी मी माझ्यासाठी पण मस्तपैकी पराठा बनवलेला आहे. आता मी पोटभर खाणार आहे. वाव, किती टेस्टी दिसतंय ना, है ना? दिसायला पण भारी आहे आणि टेस्टला पण भारी आहे आणि मेन म्हणजे हेल्दी पण आहे. आणि ऋषीचा दरवेळेच आहे बरं का, मग परत मी चिडलं की मग रुसून बसतो. मी ब्लॉग घेत असले की मुद्दाम काही ना काही लावतो, गाडी चालू करतो, मुद्दाम खटंग खटंग वाजवतो, फोन बघतो. आणि चुकून जर तो ब्लॉग घेत असताना मी एक शब्द तोंडातून काढला ना, इतका ओरडणार इतका ओरडणार. आता बघा ना कसा भामट्यासारखे इकडे तिकडे बघतोय. आंघोळ कर ना, जा ना, तुझं पाणी किती तापलंय ते.
दोनच मिनिटं, मला एक गाणं आठवायचंय, ते आठवतच नाही.
एवढं इम्पॉर्टंट आहे का ते? नाही ना. तर आता खाऊन पिऊन मी तयार झालेले आहे, कारण की आता आम्हाला जायचंय शॉपवर. ऋषी मला आहे ना जबरदस्ती शॉपवर घेऊन चाललेला आहे.
नको येतं म्हणलं तुला,
मला तयारी का करायला लावली तू?
असंच करायला लावली.
नको, चल आता मी पण येते.
दोन मिनिटच्या अंतरावर असतं ते, दोन मिनिटच्या रस्त्यावर नसतं.
काय झालं?
तुझा कालचा ब्लॉग बघत होतो मी, त्याच्यात तू बोललेली दोन मिनिटच्या रस्त्यावर आहे.
हा हा दोन मिनिटच्या अंतरावर म्हणायचं होतं ना.
चल.
तुझा शब्द भंडार खूपच कमी आहे, जरा माझ्याकडे क्लास लावून घे तू.
हो का, तुझ्याकडे खूप शब्द भंडार आहे का?
हो खूप आहे.
हर्षद सकाळपासून मावशीच्या घरी जाऊन खेळत बसलेला आहे नुसता.
नुसतं फिरतो इकडून तिकडं, जा तोंडात पाय दोन अभ्यास करत बस पण.
त्याची मजा सांगू का, काल त्याला ना अभ्यास करायला लावलं बरं का, पाच मिनिटं वाचलं आणि मग पाच मिनिटानंतर त्याचं काहीतरी मी चुकी काढली. म्हटलं खरंच का वाघ आला की लांडगा आला, यामध्ये कन्फ्युजन होता. त्याला म्हटलं खरंच का वाघ आला की लांडगा आला, मग तो म्हणे वाघ आहे वाघ आहे वाघ आहे. मग आई त्याला काय बोलल्या, फक्त ढ विद्यार्थी. तू इतका दोन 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 रागात त्या बेडरूमचा दरवाजा वाजवत खळांग खळांग दोन वेळेस आपटला.
बिना कामाचं राग.
हा त्या बेडरूमात जाऊन बसला आणि मग काय अभ्यास दिला सोडून गेला मग खेळायला परत. भामटा.
मम्मी मम्मी बिना कामाचं त्याच्यात राग होता, मग मम्मी कशा म्हणत होती.
मग अभ्यास करायचा ना, मम्मी समोर दाखवायचं ना.
बिना कामाचा त्याच्यात वाघ होता आणि मम्मीचा काय संबंध, जा अभ्यास कर पण.
तर आता आलेलो आम्ही शॉपवर. तर आता मी एक किड शॉपमध्ये आणि इथे ना ग्लास सुद्धा लावलेला आहे. मला माहितीच नव्हती इथे ग्लास कधी लावला. वाव, ग्लास पण लावलाय, डोर पण लावलाय, एकदम भारी दिसतं आता हे पूर्ण. फक्त लवकर आहे ना सिलिंग झाली पाहिजे, मग पूर्ण कंप्लीट होईल शॉप. ना मी लेडीज शॉपमध्ये आलेले आणि मला आहे ना आता हेअर्स वगैरे वरती बांधून घ्यायचे, स्टोल पण बांधून घ्यायचं आहे, कारण ना मेन्स शॉपमध्ये ना पूर्ण काम चालू आहे, धूळ धूळ उडते आणि आम्हाला आहे ना थोडी साफसफाई करायची आहे. इतकी घाण झालेली ना तिथे, कामाची घाण, म्हणजे जे सिलिंगचं पडतं थोडंफार किंवा मग प्लाउड कटिंगचं वगैरे जे धूळ असते ना ते सगळं तिथे पडलेलं आहे, तर ते आम्हाला क्लीन करायचं आहे. सो त्यासाठी ना मी आता हेअर्स वगैरे बांधून ठेवते. यार आजच हेअर्स धुतले नसते, धुतले तर बरं झालं असतं. त्या ठिकाणी मी हेअर्स कव्हर करून घेतलेले. आता जवळ आपण मेन शॉपमध्ये आणि थोडी मदत करू लागूयात, कारण की ऋषी आणि आशिष आहे ना चार पाच दिवसापासून ते दोघंच काम करताय साफसफाईचं, सर्व सर्व काम पण तेच बघताय. सो त्यामुळे आज आहे ना मी पण त्यांना हेल्प करणार आहे. तर ऋषी ना वरतून पूर्ण झाडून घेतोय, इतकी धूळ पडलेली ना तिथे सगळी खाली उडू लागली ती.
त्याच्यामुळे साफसफाईचा दिवस आहे आज आमचा.
येस, आणि आम्हाला एक काम लावून दिलेलं आहे ऋषीने, या पन्न्या काढायचं. सगळ्या कप्प्यांच्या वगैरे पन्न्या निघालेल्या आहे, फक्त याचीच बाकी आता. आणि या कप्प्यांमध्ये ना लाईट सुद्धा लावलेला आहे. हे वाव, कसलं क्लास दिसतंय ना. पूर्ण लाइटिंग झाल्यावर ते एकदम भारी वाटेल. इथे पण लाईट येणार आहे, परत या साईडला पण लाईट येणार आहे, एकदम मस्त दिसणार आहे. मग हर्षद पण शॉपमध्ये आलेला आहे आपल्याला मदत करायला. मदत कर लाग, पन्न्या काढू लाग. शोधतोय थोड्या थोड्या बारक्या बारक्या पन्न्या जिथे पण असेल ना तेवढा काढ. ऋषीने आणि आशिषने ना वरतून सर्व ब्लोअरनी धूळ काढलेली आहे आणि त्यांच्या तोंडावर बसवलेली आहे. बापरे, तुझी टोपी माहिती पूर्ण पांढरी दिसतेय. आणि केस पण ते केस मध्ये घाल ना. अरे इकडे ना पळतो काय माग माग.
ते पापण्या तर पूर्ण भुऱ्या झाल्या होत्या, आत्ता पुसल्या त्यांनी. तर आम्हाला आहे ना दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर भेटलं, तर आम्ही सर्वांचे बर्थडे बघितले कोणत्या कोणत्या वारला येणार आहे. आणि हर्षद काय बघतोय माहिती का?
माझा रविवारी भाऊ, माझा रविवारी आहे.
सुट्ट्या कधी कधी हर्षदला कधी कधी सुट्ट्या आहे भाऊ, बघितल्या का?
हे बघ, या संडेचे आहे, थर्टीला आहे, nineteen twenty six fourteen.
हा हम्म तुझ्या बर्थडेला कोणता वार ते दाखव.
Birthday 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 Saturday.
अरे इथं आहे ना Saturday. अरे रे शाळेत जायचं हर्षदला. अरे
तेव्हा सुट्ट्या राहत्या. मोये मोये.
हर्षदचा बर्थडे सॅटरडे.
येस.
अरे रे रे, माझाच बर्थडे रविवारी आलाय भैया फक्त.
अरे रे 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 हम्म
त्याच्या पण मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या राहत्या तेव्हा.
त्याचा प्रश्न नाही, पण मग नॉनव्हेज खायला नाही जमत ना, व्हेज बर्थडे.
पलटलं, तुझं गिफ्ट कॅन्सल झालं.
हर्षदच्या बर्थडेला ना शनिवारी येतोय, त्याला म्हटलं नॉनव्हेज खायला जमणार नाही. मग त्यांनी आरोहीला विचारलं, आरोही म्हणे मंडे म्हणे, तर आरोही म्हणे आम्ही बाहेर खाऊ म्हणे, तर लगेच रडायला लागला.
तो म्हणे तुला गिफ्ट नाही देणार म्हणे आता. आले ले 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 ले.
ज्यांनी हवा आणि ते बाजू.
आगे आवाज.
कसं रडक रडलं का बाई, रडलं. आसू आला, आसू आलं, डोळ्यातून पाणी आलं.
डोळ्यातून पाणी आलं. हे डोळ्यात खरं पाणी आलं.
निघलं निघलं निघलं. बळजबरी हसतंय.
हे बघ, बळजबरी हसतोय तू, हे हर्षद.
हा जबरदस्त हसतंय. अरे रे रे रे, नकली हस नाही, नकली लाफिंग.
नकली हसतोय त्या डोळ्यात खरंच पाणी. शांत हो, डोळ्यात खरंच पाणी होतं खरं.
खरंच पाणी दिसते. हे बघा, हे बघा काय, खरंच तुम्ही सांगा.
हे बघ, तुझ्या पण आहे, तुझ्या पण आहे, हे बघ.
हे बघ, हे खरंच हर्षद खरं रडतोय तू, खरं रडतोय तू.
खरं रडतोय, रडला तू खरंच, पण मान ना, रडलाच रडला रडला
ते बघ, नाही रडला की नाही रे?
नाही नाही,
रडला
रडला. ते बघ
कुठं रडलं?
रडला ना, रडला.
रडला.
आपले डोळे बघ बरकश दिसते एकदम क्लिअर, त्याचे बघ पाणी दिसतंय तिच्यात.
तो किती हे डोळ्यातून पाणी आलं.
अरे अजून आलं रे पाणी.
मी रडत नाही.
रडलं एक पोरग.
जाऊ दे हर्षद, रडायचं नाही नाही तेवढं रड आता.
काय, मी कुठं रडलो? रडलोच नाही,
रडू नको,
रडतोय ते काय,
रडलोच नाही ना, पण पण रडलोच नाही ना.
नको रडू बाळा, रड नको मा, रड नको, काही नाही होत.
ते फेकलं कोण मग रडला?
पुढच्या वेळेस रविवारी येईन तुझा बर्थडे, काही नाही होत.
पडलं ते.
शनिवार तर शनिवार.
रडलंच नाही पण मी.
अरे तू रडतोय आम्हाला दिसतंय.
पण असे झालं सारखं आहे काय, मी रडतो का?
आशिष दादा सारखा, आशिष दादाला कधी बघितलं तू रडताना?
मग त्या दिवशीच रडत होता.
हा का? रडला रे, खरंच दिसतंय रे,
नाही रडलं, नाही रडलं,
रडलं रडलं, डोळ्यात पाणी आलंय त्याच्या.
रडलं रडलं, खरंच दिसतंय पाणी आलेलं आहे डोळ्यात. का रडतोय पण?
पण रडलंच नाही ना.
ते काय इकडे बघ.
हे बघ. ए, दिसलं, रडलं रडलं. बघ आता एवढे सगळे जण म्हणताय रडला तू. आ जाऊ दे, काही नाही, हास हास एकदा हास. हा
Guess that ignorance is bliss. Take me back to before I knew. Rewind, take it out of cue. Innocence can be a young man's game. Signed up.
तर शॉपवर आहे ना अजून पण काम चालू आहे, पण आम्हाला घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे. सो आम्ही चाललोय घरी. बाय बाय. कधी येशील? आज लवकर ये बरं का, जेवण करून परत ये वाटलंच तर.
आज आहे ना आम्ही सगळं काम फिनिश करणार आहे, मगच येणार घरी.
अरे बापरे, आणि मग जेवण?
जेवण जेवण करायला येऊ ना.
बरं, एकदा आशिष ये, एकदा तू ये. सो गाईज, तर आता आलेलो आहे आम्ही घरी आणि घरी येऊन आहे ना मला डायरेक्ट स्वयंपाकाला लागायचं, कारण की आज आमच्या घरी बनणार आहे नॉनव्हेज. म्हणजे आमच्या घरी ना नॉनव्हेज जर असलं ना तर दोन प्रकारचं बनतं, एक सुक्कं एक कोरडं. म्हणजे भाजी पण बनते आणि कंटक्की पण बनते. चिकन असतं ना, चिकनची कंटक्की बनवतो आणि मटणाची भाजी बनवतो. सो आम्हाला आहे ना खूप जास्त स्वयंपाक करावा लागतो या दिवशी, म्हणून मला लगेच स्वयंपाकाला लागावं लागणार आहे. तर सर्वात आधी तर मी कंटक्की करायसाठी ना चिकनला मस्त मॅरिनेट करून घेतलेले. आता याला आहे ना फ्रीजरमध्ये ठेवते. फ्रीजरमध्ये जर ठेवलं ना तर ते छान मुरतं आणि त्याची टेस्ट भारी लागते.
फ्रीजर करावं लागेल आधी मग.
अरे यार, फ्रीज आहे का ते?
हम्म थांब. हा, झालं.
आमचं हे जे फ्रीजर आहे ना त्याचा युजच होत नाही, ते नुसतं फ्रीजच राहतं कंटिन्यू, आणि ते पण पूर्ण भरलेलं आहे यार. कुठं आता ते दूध नको, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
थांब, पिझ्झाचं बेस खाली ठेव.
हे दुधाचं काढून घ्यावं लागेल, नाही तर त्याचा बर्फ होऊन जाईल दुधाचा. चिकनचं तर मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, पण आता आहे ना आम्हाला भाजीसाठी मटण पहिले शिजवून घ्यायचंय. तर ते जे आळणी पाणी राहतं ना ते करते मी या ठिकाणी. तर सूप म्हणतो त्याला, पण मी असं युट्यूबला ऐकलेलं आळणी पाणी म्हणतो त्याला. ऋषी पण आलेला आहे घरी आणि आम्ही ना सर्व समोर घेतलेला जेवण करण्यासाठी. तर चला आता आपण जेवण करूयात पोटभर. तुमची कंटक्की पण होतीये.
मला आज पण पाणी ठेव, मी आल्यावर आज पण आंघोळ करणार आहे.
ठीक आहे.
पण वरती करेल बाप, खालचं बाथरूम एवढं घाण आहे.
इतकं घाण येते तिच्यात पाय पण ठेवू वाटत नाही, लय घाण करून ठेवलंय ते.
हो, लय घाण करून ठेवले. वरतीच आंघोळ करेल मी आज.
तर आता आमचे पोटभर जेवण झाले. त्यानंतर ऋषी परत शॉपवर गेला आणि आता मी माझी नाईट स्किन केअर सुद्धा केलेली आहे आणि मला आहे ना खूप जास्त झोप पण येते आता. सो मी डायरेक्ट झोपून राहणार आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो म्हणतो bye.
On tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the